आज दिनांक एकवीस नोव्हेंबर. आज राज्यामध्ये पांढऱ्या सोन्याला काय दर मिळाला आहे, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सावनेर किमान दर सहा हजार नऊशे, कमाल दर सहा हजार नऊशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस. किनवट किमान दर सहा हजार सातशे, कमाल दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. अकोला किमान दर सात हजार तीनशे एकतीस, कमाल दर सात हजार चारशे एकाहत्तर, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे शहाण्णव. उमरेड किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. मारेगाव किमान दर सहा हजार पाचशे पन्नास, कमाल दर सहा हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास. काटोल सहा हजार आठशे रुपये, सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. बार्शी टाकळी किमान दर सात हजार चारशे एकाहत्तर, सात हजार चारशे एकाहत्तर, सात हजार चारशे एकाहत्तर. वडा वडवणी किमान दर सहा हजार आठशे नव्वद, कमाल दर सहा हजार आठशे नव्वद, तर सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार आठशे नव्वद. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा.